धर्मराव शिक्षण मंडळ अहेरीद्वारा संचलित धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाकडून वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. या कार्यक्रमाला धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्थापक आणि माजी राज्यमंत्री तथा Gadchiroli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांनी अध्यक्षपद भूषवलं. प्रमुख पाहुणे म्हणून सिरोंचाचे तहसीलदार जितेंद्र शिकतोडे होते. तसंच राज्यमाता राणी रुक्मिणी देवी, राजे अवधेश्वरराव बाबा आत्राम सुद्धा या वार्षिक स्नेह संमेलनाला उपस्थित होते. यावेळी राजे साहब आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी नारेबाजी देखील करण्यात आली.
धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय इथं विद्यार्थ्यांचं कलागुणांचा विकास होण्यासाठी, त्यांचं सर्वांगीण होण्यासाठी या ठिकाणी आज वार्षिक स्नेह संमेलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमच्या धर्मराव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्रीमंत राजे अमरेशराव महाराज, माजी पालकमंत्री तथा राज्यमंत्री तथा धर्मराव विद्या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष हे उद्घाटक व अध्यक्ष म्हणून उपस्थित होते व तसेच आमचे राजमाता राणी रुक्मिणी देवी ह्या सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या व तसेच धर्मराव शिक्षण मंडळाचे कोषाध्यक्ष अवधेशराव बाबा, धर्मराव शिक्षण मंडळाचे कोषाध्यक्ष हे सुद्धा उपस्थित होते व तसेच या कार्यक्रमाला आमचे सन्माननीय तालुक्याचे तहसीलदार शिकतोडे सर व इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊन देशा समाजामध्ये समाजभूमी वातावरण निर्माण करून देशात एक एकतेचा संदेश देण्याचं काम आम्ही दरवर्षी या अशा वार्षिक स्नेह संमेलनातून संमेलनातून घेत असतो. आणि याच्यातून ज्या विद्यार्थ्यांमध्ये सुप्त गुण दडलेले असतात, जसं कला असे मानवासी भूषण, असे प्रत्येक विद्यार्थ्यांकडे जी कला आहे ती कला अवगत करण्यासाठी त्यांना आम्ही सतत आमचे सहकारी शिक्षक वृंद व मी सतत त्यांना मार्गदर्शन करत असतो आणि त्या पद्धतीने आज आमचे विद्यार्थी बऱ्याच क्षेत्रामध्ये पोहोचलेले आहे. म्हणून हा एक का कार्यक्रम या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन म्हणून यावर्षी पण घेण्यात आला आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे पालकवर्ग, सन्माननीय शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते. पत्रकार बंधू यांचं मी आभार मानतो आणि नमस्कार.
Shyam Benjanwar, Star Maharashtra News, Gadchiroli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.